सीला रद्दबातल ठरवण्याची मागणी केली आहे. भारत ब्रिटन सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार कराराद्वारे निर्माण होणाऱ्या संधींवर चर्चा करण्यासाठी वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या वाणिज्य विभागाने काल नवी दिल्ली इथे कापड, चर्म आणि पादत्राणं क्षेत्रातल्या भागधारकांसोबत एक उद्योग संवाद आयोजित केला होता. हा करार भारताच्या कापड, चर्म आणि पादत्राणं उद्योगांसाठी एक परिवर्तनकारी संधी आहे, असं या बैठकीला दिलेल्या संदेशामध्ये केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. हा ऐतिहासिक करार या क्षेत्रांसाठी संधीचं एक व्यापक विश्व खुले करतो, हे गोयल यांनी अधोरेखित केलं. भारत ब्रिटन सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार या ऐतिहासिक करारामुळे भारताच्या वस्त्रोद्योगाच्या निर्यातीत मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यता आहे, असं गोयल यांनी नमूद केलं. बाजारपेठ शुल्क मुक्त केल्यामुळे भारताची ब्रिटनला होणारी चर्म आणि पादत्राणं निर्यात जवळजवळ दुप्पट होण्याची अपेक्षा आहे.